नमस्कार मंडळी, PrideKokan Properties तुमचं स्वागत आहे. मंडळी, सुंदर आणि नीटनेटकं असं कोकणी पद्धतीचं घर तसंच त्याच्या आजूबाजूला रिझनेबल दरात विक्रीसाठी उपलब्ध असलेले N A plots याबद्दलची किमतीसहित माहिती घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोकणातील घरांना जसा समोर मोठा व्हरांडा असतो तसाच हा सुंदर असा व्हरांडा आहे. आतमध्ये living room, kitchen, toilet bathroom आणि दोन बेडरूम आहेत. त्याचबरोबर कोकणी घरांना जशी पडवी असते तशीच पडवीची सोय देखील या घराकरता केलेली आहे. येथील प्लॉटधारकांकरता अनेक सुखसोयी जसं की विजेची सोय, पाण्याची सोय, प्रशस्त असे अंतर्गत रस्ते, रस्त्याच्या कडेला नारळाच्या झाडांची लागवड तसेच आंबा, काजू अशा खूप साऱ्या झाडांची लागवड येथे करून देण्यात आलेली आहे. जागेच्या चहूबाजूला सोलर कुंपण हे करून दिलेलं आहे. रस्त्याकरिता स्ट्रीट लाईटची सोय केलेली आहे. मंडळी, रत्नागिरी जिल्ह्यातून जाणाऱ्या मुंबई गोवा या नॅशनल हायवेपासून फक्त आठ ते दहा मिनिटांच्या अंतरावर गव्हाणे रोडला लागूनच या एन ए जागा विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने विचार केल्यास बाजारपेठ, वैद्यकीय सेवा, कॉलेजेस हे लांजा येथे बारा ते पंधरा मिनिटांच्या अंतरावर आहेत. जीवनावश्यक वस्तूंसाठी ग्रोसरी स्टोअर दीड किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई गोवा हायवे सात किलोमीटर अंतरावर म्हणजेच सुमारे आठ ते दहा मिनिटांच्या अंतरावर आहे. जवळचं रेल्वे स्टेशन आडवली सुमारे सोळा किलोमीटर अंतरावर आहे. जवळची महत्त्वाची ठिकाणं म्हणजेच लांजा, पाली, पावस, गणेशगुळे बीच, राजापूर, रत्नागिरी, देवरुख, संगमेश्वर हे सर्व पंधरा मिनिटापासून ते अगदी सव्वा तासाच्या अंतरावर आहेत. तर सातारा, कराड, कोल्हापूर, सांगली ही महत्त्वाची शहरं इथून तीन ते चार तासाच्या अंतरावर आहेत. मंडळी, आता तुम्ही पाहिलेले घर हे विक्रीसाठी उपलब्ध नाहीये, परंतु तुम्ही देखील येथे जागा खरेदी करून तुमच्या आवडीचं घर बांधू शकता. आता आपण येथील जागेच्या किमतीबद्दल बोलू, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, म्हणजेच आमचे नवनवीन प्रॉपर्टी अपडेट्स तुम्हाला घर बसल्या पाहता येतील. दोन गुंठे ते पाच गुंठे आकारापर्यंतचे एन ए plots येथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. प्रति गुंठा दर फक्त रुपये दोन लाख बेचाळीस हजार इतका आहे, म्हणजेच कमीत कमी फक्त चार लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये तुम्ही येथील जागेचे मालक होऊ शकता. मंडळी, आत्ता सांगितलेला दर हा रिझनेबल दर म्हणता येईल. भविष्यात येथील जागेच्या किमती वाढू शकतात. मोजकेच प्लॉट्स आता विक्रीसाठी बाकी आहेत. तुम्हाला येथील प्लॉट्स पाहण्याकरता साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या दूरध्वनी क्रमांकावर WhatsApp मेसेज करा किंवा संपर्क साधू शकता. तर मंडळी, पुन्हा भेटणार आहोत अशाच एका नवीन प्रॉपर्टी अपडेटसहित. धन्यवाद.